मतदारांच्या प्रेमामुळे आणि विश्वासामुळे मिळत असतो आणि तो निश्चितपणे मला मिळेल याची मला खात्री आहे. आज माझं सर्व कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे. माझ्या राजकारणाला सुद्धा नेहमी त्यांचा पाठिंबा असतो आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हे सुद्धा माझं एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाची सुद्धा काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढं माझ्या कुटुंबाची, आणि त्याच्यामुळे निश्चितपणे पुढच्या काळात ती घेतली जाईल याची मला खात्री आहे. अतिशय चांगला असा प्रतिसाद आहे आणि आपलं लक्ष हे नेहमी विजय हे पाहिजे. कोणाला पराजय करणं हा माझा कधी उद्देश राहिलेला नाही. आपण विजयी व्हायचं, जनतेची सेवा करायची आणि ह्या खेपेचं लक्ष हे पूर्णपणे ह्या भागावर कॉन्सन्ट्रेट करणं. महाराष्ट्रामध्ये मला प्रेम मिळालं, परंतु जास्त प्रेम हे मला माझ्या मतदारसंघातून, माझ्या जिल्ह्यातून मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर अधिकचं लक्ष या माझ्या टेन्युअरमध्ये मी देईन. 165पेक्षा जास्त येतील, 100%.
आज आम्ही सहकुटुंब मतदान केलेलं आहे आणि भाई यावेळेला नक्की चौकार मारतील याची 101% खात्री आहे. आणि मतदान पेटीतनंच विरोधकांना उत्तरं मिळेल की भाईंविरोधात जे टीका करतात त्याची उत्तरं मतदान पेटीतून मतदार नक्कीच देतील याची खात्री आहे. 100% जेवढं लोकांनी प्रेम दिलेलं आहे तेवढंच भाईंनी सुद्धा त्यांच्यासाठी केलेलं आहे. त्यांना त्यांच्यासाठी कामं केलेली आहेत आणि ही तळमळ त्यांनी लोकांनी खूप वर्षांपासून पाहिलेली आहे. त्याच्यामुळे भाईच हवेत हा आग्रह लोकांचा नेहमीच असतो.